नमस्कार मंडळी, ज्या मैदानाची वाट महाराष्ट्र नव्हे तर जगभरात बघितलं जाते ते मैदान म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. तुम्ही बघू शकता 6 वाजलेत, सगळीकडे आत्ता तुम्हाला बैल आणि टेम्पो, एक ऐतिहासिक मैदान होण्याच्या दृष्टीनंच वाटचाल चालू आहे. तर ह्या मैदानात पैरे खूप गुपित आहेत, काय काय बैलही आलेत, आपण त्यांची माहिती घेऊया. चला मग या माझ्याबरोबर. कुठला बैल? नमस्कार.
बादल, छोटा बादल.
छोटा बादल कुठला?
आवरवाडीचा.
आणि हा बाजा.
बाजा देवलड पुसेगाव.
बर, बाजा आणि बादल पळणार आहे. बर ठीक आहे,
रैना
थांबा,
तो रैना आणि आलाशा हातवे एकत्र पाहणार आहे.
एकत्र पळणार आहे. कुठून आलाय?
हातवे पवारवाडी.
बरं बरं ठीक आहे, शुभेच्छा. उठा. कुठलं गाव? उठा की, वाजले लवकर, मैदान झालं. किती वाजता आला होता?
3:30.
3:30 का? चालेल. खूप सारी बैल आलेत, घेतलं मागेच तुमच्या बैलांचं. आत्ता सगळे व्यावसायिक धंदेवाले हे रेडी होत आहेत. एक पुसेगावचं मैदान म्हटलं की सगळ्यांना संधी असते. नमस्कार नमस्कार, thank you thank you.
निरेचा बैल आहे.
कुठला?
निरा निरा.
निरा. आणि पायरा कोणाबरोबर आहे?
पैराज कराडचा पिस्टन आहे.
कराडचा पिस्टन. ओके. किती वाजता निघाला होता?
अरे ते 2 वाजता निघाला आम्ही.
कुठला बैल?
मुळशी.
मुळशी. आणि तो
तो तो ए आधी बैल कुठला आपला तो?
पायरा कुठं? पायरा कोणाबरोबर आहे?
आता ती गाडी पळणार आहे आणि ह्याला मोरगावचा पतंग आहे.
हा, कुठला? मोरगावचा.
मोरगावचा पतंग.
ओके, मोरगावचा पत्ता. ठीक आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक नामांकित बैल सोन्या, 2 नंबर सोन्या आणि फाजील. पैरं सांगा, सोन्याचा पैरा?
सोन्याला बुलढाणाचा बाबी आहे आणि ह्याला मानगरचा वादळ आहे.
हा,
हाय तीच गाडी आहे आणि ती बी ती आहे तीच.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वादळ आहे आणि
ही वरपकरांचा सुंदर भारत.
वरप सुंदर.
सुंदर, कोणाबरोबर पळणार आहे?
तो रवीच्या मल्हार संघ आहे.
ह्यो मल्हार बरोबर पळणार आहे कर्जतच्या.
होय. आज कुठली कुठली बैल आहेत आपल्याकडं?
ही दोनच वादळ आणि.
आपल्याकडे हे दोन आहेत, वादळ वादळ आणि फाजील, मल्हार आणि सुंदर अशी गाड्या आहेत.
हां बर, हां बरोबर. मैदान ऐतिहासिक होतंय.
होय होय, चालेल.
कुठलं पैरं कुठलं काय काय अजून आहेत बाकीचं माहिती आहेत का?
बाकीची आपण कशाला विचारायचं?
<laughs> बरं चालेल चालेल. तुमचं तर चांगलं पैर आहे, पण चांगलं नियोजन आहे. बरं, आज किती गाड्या पळवताय काय?
आहे 2-3 आहे ते चांगले.
आहेत ना? चांगलं चालेल, शुभेच्छा. काय बैलाच ना?
बादशाह चव्हाण फौजी जाऊ बुलढाण्याचे पब्याचे मालक आहेत, त्यांचा मालकाचा बादशाह म्हणून नवीन खरेदी हे आत्ता घेतलेले त्यांच्याकडे.
हां, कधी घेतली?
आत्ता बुलढाण्याला एक 40 गावला 3 फेऱ्याचं मैदान झालं, त्यातला 2 नंबरचा मानकरी.
कोणाबरोबर पायरा आहे?
ह्याचा पायरा पुसेगावच्या स्वामी बरोबर आहे.
स्वामी बरोबर. आणि मित्रांनो, सर्व परिचित बब्या, बब्या आणि पळणार आहे सोन्या.
सोन्या स्वामी पलीकडे.
हां, तर अशी बैल इथं बांधलेत, चांगलं केलंय मंडप. सांगा,
बोला की.
मळतकरांचा शिवा आणि पायरा
हा, पायरा
पुसेगावकरांचा सुंदर.
सुंदर.
आणि पलीकडचा बैल
स्वामी सह्याद्री वडापाव पुसेगावकरांचा स्वामी.
स्वामी. आणि कोण आहे?
बादशाह फौजीचा
बादशाह. चालेल चालेल. मंडप सगळ्यांनी मिळून घातलं का?
सगळ्यात मिळून टाकलाय.
का चांगला आहे त्यामुळे.
जागा भेटत नाही, जरा प्रॉब्लेम होतो म्हणून मिळून टाकला सगळ्यात.
हां हां हां. मंडप बघू शकता, सगळ्यांनी एकत्र मिळून टाकलेला आहे. अशा पद्धतीनं मंडप टाकला पाहिजे मोठ्या मैदानात, म्हणजे बैलाला निवारा होतो. नमस्कार. हा शेकणं चाललंय.
हो.
पायरा कोणावर आहे?
आपला नाही बैल.
बर बर बर. या कोणावर पायरा आहे हा? हा सातारवाल्यांचा आहे.
सातारावाले, सातारा.
मुंबईवरून आलाय तुम्ही?
आम्ही चिपळूणमधून आलो.
चिपळूणवरून आलाय. बर बर बर. कोकण. ह्यो बैल नाही माहित तुम्हाला कोणाचा.
ते पुढे.
बर बर बर. या चिपळूणवरून आले शिकते ना मंडळी. कुठला कुठला बैल? बैला विशेष विजय मधने फलटण.
विजय मधने फलटण. हां हां.
पायरा कोणावर आहे?
पायरा त्यांना कराडचा बैल घातला शंकर म्हणून, बाह्या डायव्हर पशी आहे वाटेगावचा.
बर ठीक आहे. अजून एक बैल मित्रांनो. कुठला कुठला? होय नाही नाही पायरा इंजान तयारीला लागलेत. रोमन. रोमन कोणावर आहे? हा नमस्कार.
नमस्ते.
रोमन कोणावर आहे?
चतुर.
चतुरन रोमन. ठीक आहे ठीक आहे, शुभेच्छा. कुठनं आलाय?
आली गुणशिवन.
कुठं आलं ते?
वाघा गुणशी.
बर बर. शेकत बसलाय. लय लवकर मैदान चालू होते ना. ठीक आहे. सगळीकडं मित्रांनो सगळी बैलच बैल बघताय. कुठला आहे पायरा? पायरा
हे पुण्यातला, हे सातारा शिवतरचा पठारवाड्यात राहिलेली गाडी आहे.
हा ही का पायरा सांगा.
हा करण.
ह्या पांढऱ्या वासरावर कोणाच पायरा?
हा तो करण. घरचीच गाडी करंट करंट भाऊ भाऊ.
भाऊ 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 आहेत.
हा हा न हा.
त्याच्यानंतर हा नंदन. ठीक आहे ठीक आहे, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा नाग्या नाग्या.
कुठला बैल?
कारखेल.
हा कारखेल पक्षा.
कारखेल पक्षा.
कोणावर आहे?
लक्ष.
लक्षा. कुठला लक्षा?
कारखेलचा.
बर, म्हणजे गावची गाडी पळणार आहे.
हो.
घरचा साज आहे. बरं, एकाच मालकाची. बैलाचं नाव सांगा.
पक्षा.
आणि पक्ष आणि लक्ष.
लक्ष्या.
ठीक आहे.
ते पिस्टन बरोबर आहे.
आम्हाला काय, मी काल मी मागता तीच म्हणणार होतो, कारण मी विचारलेलं कृष्ण आणि हो
तो आपल्या ह्यांचा वजीर नाही का, मागड्याचा वजीर.
वजीर. नाही, दोन्ही चांगलं पैर आहेत आणि नामांकित बैलांच्या नामांकित बैलाबरोबर पैर आहेत. रायफल 81 81 पळणार आहे पिस्टन बरोबर, आणि ज्याची चर्चा आहे सिकंदरची तोही वजीर बरोबर पळणार आहे, मांगडे तात्यांच्या वजीर बरोबर. चांगले पैर आहेत, तुम्हाला शुभेच्छा. काय बैलाचं नाव आहे?
मोन्या.
मोहन. जुना बैल दिसतोय.
हा जुना.
ठीक आहे ठीक आहे, शुभेच्छा. पायरा सांगा.
घरची गाडी.
कुठले?
लकी आणि वजीरची.
लकी आणि वजीर. गाव कुठलं?
वाई पसरणी.
वाईचे. चालेल चालेल, शुभेच्छा. नमस्कार नमस्कार. बैल मित्रांनो, सगळीकडे बैलच बैल दिसणार, सगळे बैल कव्हर करता येणार नाहीत तरी प्रयत्न करू. सांगा बैल कुठला?
रामसवाडी बोरकरांचा सोन्या.
सोन्या. आणि हा
ह्यो बोरचा मास्तर.
मास्तर आहे का? ते बैल, बैल सांगा, बैलाचं नाव, बैलाचं नाव सांगा. नेरकरांचा सुंदर. आणि पायरा? गोडलीचा बाजी. मित्रांनो बैल 2 वर्ष ज्या बैलांना इथं फायनलमध्ये राहण्याचा मान ठेवलेला आहे तो म्हणजे सैतान. या दादा सैतान,
ए जा पिंग्या.
या या तुम्ही या या सैतान. मित्रांनो ह्या बैलाचं वैशिष्ट्य पुसेगावच्या सलग 2 वर्षाचा फायनलमध्ये राहण्याचा त्यानं बहुमान पटकावलेला आहे. सैतान कोणाबरोबर पळणार आहे?
हो. सैतान आज बावधनचा लक्षा.
बावधनचा लक्ष.
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला, हॅट्रिक व्हावी.
धन्यवाद.
<laughs> एक प्रसिद्ध बैल माणिक, समीर पत्रा यांचा माणिक. पायरा कोणाबरोबर आहे?
जावेद भाई.
जावेद भाई यांचा सर्जा. नामांकित चांगला पायरा आहे, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ए लगा नीट
हा कुठं आहे पतंग? पतंग मित्रांनो चांगला बैल आहे एक पतंग. पायरा कोणावर आहे?
पैरा सरदार बरे.
सरदार कुठला?
माळशिरसचा.
माळशिरसचा सरदार आणि पतंग. पुसेगावात पहिल्यांदाच पडतोय ना पतंग?
नाही, गेल्या वर्षी पळायची.
बरं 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 बरं, ठीक आहे. मित्रांनो नामांकित बैल पतंग आहे आणि त्याच्याबरोबर सरदार. 2 वर्ष सलग मैदानात इथल्या म्हणजे गुलालाचा मानकरी बाजी, आणि आज पुन्हा हॅट्रिकसाठी सज्ज आहे. लय गार लागते. कोणाबरोबर?
तो बापूंच्या पक्षावर.
बापूंचा पक्ष. कुठला पक्ष?
तो मोठा.
मोठा पक्षा बरोबर. चांगला पैर आहे, शुभेच्छा हॅट्रिकसाठी. बाजी. पायरा कोणावर आहे? पायरा
बादल बरे सासूकरांच्या.
चालेल, शुभेच्छा बादलचा. मित्रांनो खूप सारी बैल आहेत आणि खूप लांब बांधलेत, प्रत्येकाजवळ पोचणं शक्य नाही. काय काय नवीन बैल आहेत त्यांचे आपण पैरे घेण्याचा प्रयत्न केला. जसं मगाशी तुम्ही बघितला, अजून एक नामांकित पैरा आणि एक चांगल्या प्रकारची गाडी पळते. गुरु, नाशिककरांचा गुरु.
आणि तिकडं सुंदर सुंदर तिकडं मांगडे तात्यांचा सुंदर ही जोडी पळणार आहे. आणि वजीर सांगितलं, वजीर आणि सचिन पैलवान यांची जे सिकंदर आहे तो पळणार आहे. सुंदर आणि गुरु पळणार आहे. गुड मॉर्निंग सर, कधी आला?
आता सकाळी.
सकाळी आला का?
हो.
किती वाजता निघाला?
काल दुपारी 11 वाजता निघालो.
चालेल चालेल, शुभेच्छा.